आहे. काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि हा काँग्रेस पक्षाचा जिल्हा अबाधित राहावा अशी तळमळीने माझी एक मनापासून इच्छा होती. राज्य पातळीवर काय निर्णय होत होते, दिल्ली पातळीवर निर्णय होत होते, त्यातनं हा जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना सुटली गेली. आपल्याला ती मिळाल्यानंतर उमेदवारीचा प्रश्न निर्माण सातत्याने होत होता. उमेदवारी बाबतीत सुद्धा आपली माझी वारंवार चर्चा होत होती. तुमच्या मनात अनेक प्रश्न, अनेक काही शंका होत्या, अनेक तुमच्या मनातल्या काही गोष्टी होत्या. त्या चर्चा करत असताना शेवटी अखेर आपण हा निर्णय घेतला की आपण विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देऊ. मला आठवतं की नाही, आपल्याला आठवतं की नाही मला माहित नाही, परंतु दहा दिवसापूर्वी मी सुद्धा आपल्याला सल्ला दिला होता की शेट्टी साहेब, विशाल पाटील इच्छुक असतील तर त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उमेदवारी देऊन टाका, आमची काही हरकत नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. परंतु गेले दहा दिवस अनेक काही गोष्टी ज्या राज्य पातळीवर होत होता त्याचा कुठेतरी परिणाम या आपल्या जिल्ह्यातल्या आणि परिसरातल्या उमेदवारी बाबतीत सुद्धा दुर्दैवाने होत होता. अखेर आपण हा निर्णय घेतला. आज मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की जयंत पाटील साहेब आहेत, आम्ही सगळी काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची नेते मंडळीत आहोत. या जिल्ह्यातून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेतला जास्तीत जास्त मताधिक्याने एक नंबरचं मताधिक्य देण्याची जबाबदारी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातला आमच्या कार्यकर्त्याची राहील, हे निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो. कारण आज आपण नेहमी म्हणतो, साहेबांचा वसंतदादांचा उल्लेख केला, कदम साहेब हे आत बाहेर नव्हतं, कधीही स्वभाव त्यांचा नव्हता. जे आहे ते रोखठोक असायचं, जे आहे ते स्पष्ट बोलून ते रिकामे व्हायचे. हा स्वभाव पतंगराव कदम साहेबांच्या गेले पंचवीस वर्ष सांगली जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी पाहिले आहेत. मग ते काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, कुठल्याही पक्षाचे असो, जे करायचं ते मनापासून करायचं या भूमिकेतून आज साहेबांची शिकवण आमच्यावर आहे आणि ती शिकवण मनापासून ठेवून या ठिकाणी या मतदारसंघातनं आणि जिल्ह्यातनं सगळे प्रामाणिकपणे काम करतील, यात मला कसलीही शंका नाही.